नमस्कार, मी अश्विनी. तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
कल्याण पूर्व माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या जन्मदिना निमित्ताने सेवा महोत्सव. कल्याण पूर्वेचे माजी आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा महोत्सवाचे आयोजन आमदार गायकवाड यांचे जनसंपर्क कार्यालय तिसाई हाऊस येथे करण्यात आले होते. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, शेवटी स्वतः अशा दृष्टिकोनातून माजी आमदार गणपत गायकवाड यांनी जनसेवेचा विडा उचलून प्रत्येक गोरगरीब गरजू नागरिकांना नेहमीच मदतीचा हात पुढे करीत होते. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या आमदार पत्नी सुलभाताई गायकवाड ह्या भाजप पक्षाचे एक निष्ठेने आणि सेवाभावी मनाने अविरतपणे मतदारसंघात काम करीत आहेत. वाढदिवसाचे औचित्य साधून सेवा महोत्सवाच्या माध्यमातून आमदार सुलभाताई गणपत गायकवाड यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर तसेच शासकीय मोफत दाखले शिबिर आणि गरजू शालेय विद्यार्थ्यांना वह्यांचे वाटप करण्यात आले.
आज इथे सालाबाद प्रमाणे आमदार गणपत गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्ताने ज्या आम्ही वह्या वाटपाचा प्रोग्राम करत असतो आणि दरवर्षी हे गरजू विद्यार्थी असतात, त्यांच्यासाठी वह्या वाटप श्री मलंगमध्ये ज्या आपल्या याच्या शाळा आहेत गव्हर्नमेंटच्या, त्या शाळेनं देत असतो. तसेच आपल्या इकडे कोळशेवाडी झाली, आपले तिसगाव, पूर्ण कल्याणपूर्वेमध्ये वाटत असतो. तर यावेळेस आम्ही ठरवलं की सगळ्या मुलांना इथेच बोलून त्यांना वह्या वाटप करतोय. आणि माझाही 7 तारखेला वाढदिवस झाला होता, त्या निमित्ताने आज हे वह्या वाटपाचा प्रोग्राम ठेवला आहे. असं बघायला गेले तर मागच्या वर्षी आम्ही 15,000 वह्या वाटप केलं होतं आणि यावर्षी 11,000 वह्या वाटपाचा आम्ही प्रोग्राम ठेवलेला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.